जय भीम, जय शिवराय मित्रांनो. satarkar sandesh या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा प्रवास आपला प्रवास आहे काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणाचा. खूप सुंदर असं वातावरण आहे पहलगाममधलं. तर आजचा आपला मुक्काम आहे पहलगाममधील हॅवन हॉटेल. तर मी तो संपूर्ण दाखवण्याचा आणि तिकडचा आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही माझ्याबरोबर व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. नक्कीच सफरचंदची बा बाग, the lake वगैरे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला. तर हे आहे हॅवन हॉटेल. हॅवन हॉटेलचं कार पार्किंग बघा, ह्या साईडला नदीच्या पलीकडे आहे आणि हॉटेल त्या साईडला आहे. तर आपल्याला कार पार्किंग इथेच उतरायचं आहे. उतरून नंतर हे ब्रिज बांधलेलं आहे त्यांनी हॉटेलने. तर नदीच्या वरती हा ब्रिज आहे. मग ब्रिजवरून आपल्याला चालत हॉटेलपर्यंत जायचं आहे, रिसेप्शनपर्यंत, जिथे आपल्याला मुक्कामाचा आहे. तर अशा प्रकारे हा ब्रिज आहे. आपलं लगेज वेटर घेऊन येणार, रूममध्ये ठेवणार ते लोक. कारमधून ते लोक काढतील आणि रूमपर्यंत घेऊन येतील. तर आपण पुढे चेकिंगसाठी पुढे जातो आहे. आणि एवढं छान दृश्य आहे या ठिकाणी. नदी आहे, नदीचा आवाज, ग्रीनरी एवढी छान आहे, सुंदर असं हिरवळ आहे चारी बाजूनी. त्यानंतर बर्फाचे मोठमोठे डोंगर दिसतात, पण माझ्या कॅमेऱ्यामधून फार का छोहे दिसत आहे, पण असे मोठमोठे डोंगर आहेत तिकडे, ते दिसतात. आणि आपल्याला जर इथे फोटोग्राफी का करायची असेल, आपल्याला फोटोशूट करायची असेल, तर त्यांचं हॉटेलचं इकडे आतमध्ये शॉप आहे, फोटो स्टुडिओ आहे. तर ते लोक आपले फोटो काढून देतात इथे. आणि आपल्याला वेगवेगळ्या काश्मीरी पेहरावामध्ये फोटोज पाहिजे असतील तर या ठिकाणी येऊन आपण त्यांच्याकडून फोटो काढून घेऊ शकतो. ते लोक आपल्याला बऱ्यापैकी जसे हवे तसे फ्रेम वगैरे बनवून देत देतात. तर हा समोरच बघा त्यांचा स्टॉल आहे हॅवन हॉटेलचं. मग ते जो काय त्यांचा चार्जेस असेल तो त्या फोटोग्राफरला पे करावा लागतो. मग तुम्हाला तो वेगवेगळ्या पोजमध्ये जसे पाहिजे तसे फोटोज काढून तो देतो. बघा, हे बघा, असे त्या लोकांनी डिस्प्ले केलेला आहे, कशा प्रकारे तुम्ही फोटोशूट करू शकता किंवा त्यांनी केलेले आहेत ते फोटोचे डिस्प्ले केले आहेत इकडे, म्हणजे लावलेले आहेत फोटोज. तर अशा प्रकारे आहे. आणि हे पुढे हॉटेलचं गार्डन आहे. गार्डनमध्ये वेगवेगळी रंगबेरंगी फुलं आहेत, रंग रंगीत अशी वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत, गोंड्याची फुलं आहेत. बघा, खूप सुंदर असं गार्डन आहे. ह्या बाजूला सुद्धा गार्डन बनवलेलं आहे. आपल्याला बसण्यासाठी चेअर वगैरे, टेबल वगैरे दिले. चाय कॉफी पिण्यासाठी आपण ह्या गार्डनमध्ये बसू शकतो. वेगवेगळ्या कलरची फुलं बघा आहेत. हे बघा, या ठिकाणी गुलाबाची फुलं, किती सुंदर असं गुलाबाची फुलं आहेत, पिंक आणि रेड कलरची. खूप सुंदर दिसतं असं त्या म्हणजे काश्मीरमध्ये एवढं वातावरण छान आहे ना, थंड वातावरण आहे आणि हिरवळ तर खूप सुं छानच आहे तिकडे. तर अशा प्रकारे बाहेरचं टेबलचं सेटअप सेटअप केलेलं आहे त्यांनी हॉटेलने. आणि आता आपण हॉटेलकडे जाऊया. आपल्याला वाटलं वाटलं तर असं बाहेर येऊन पण आपण टी कॉफी वगैरे पिऊ शकतो. गार्डनमध्ये मजा मजा घेऊ शकतो. गार्डनमध्ये चहा कॉफीची आनंद लुटू शकतो. तर आपण आता जाऊया आपल्या रिसेप्शनमध्ये. रिसेप्शन दाखवतो कशा प्रकारे आहे. ही हॉटेलची एंट्री आहे. असा दरवाजा आहे हॉटेलला आणि समोरच रिसेप्शन आहे हॉटेलचं रिसेप्शन्स. आणि इथे लॉबी म्हणजे आपल्याला बसण्यासाठी गेस्ट वगैरे असतील तर बसण्यासाठी सोफा सेट वगैरे सगळं त्यांनी सेटअप करून ठेवलेलं आहे. चला तर मग आपल्याला दाखवतो मी तुम्हाला ह्या हॉटेलचा रेस्टॉरंट दाखवतो. तुम्ही मॉर्निंगला टी कॉफीसाठी, ब्रेकफास्टसाठी, लंच, डिनरसाठी तुम्ही हे ते खाली रेस्टॉरंट आहे त्यांचं, त्या रेस्टॉरंटला ये येऊन करू शकता. मॉर्निंगला ब्रेकफास्टसाठी काय खाली यावं लागतं. हे बघा, हे असं अशा प्रकारे यांचं रेस्टॉरंट आहे. जर तुम्हाला गार्डनमध्ये बसून जरी जेवायचं असेल तरी पण ते लोक अरेंजमेंट करून देतात. टेबल वगैरे आहेत बाहेर गार्डनमध्ये देखील, तर तिकडे बसून देखील तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. परंतु थोडे मा माकडं आहेत त्या ठिकाणी, ते माकड त्रास देतात. तर हॉटेल आपल्याला त्यांचे वेटर वगैरे आपल्या संगती उभे राहतात की माकड आपल्याला कोणत्याही प्रकारची हानी करू नये म्हणून ते माकडांना हकलवतात. ते त्यांची टेक्निक आहे माकडांना हकलवण्याची. तर ते आपल्याला सहकार्य हॉटेल पूर्ण करतं तिकडे. जसं तुम्हाला आनंद घ्यायचा तर आनंद घ्या हॉटेलमध्ये बाहेर बसून गार्डनमध्ये. चला तर मग आता आपण जाऊया आपल्या रूममध्ये. रूम दाखवतो मी कशा प्रकारे आहे तिथे. हे मला वाटतं पूर्ण बिल्डिंगचं तीन माळ्याची बिल्डिंग आहे आणि याचं पूर्ण बांधकाम जास्तीत जास्त लाकडाचं आहे, लाकडी बांधकाम आहे बऱ्यापैकी हे. आणि शिड्या आता हे ग्रेनाईटमध्ये शिड्या आहेत, पण बाकीचं वॉल वगैरे सगळं लाकडी आहे बऱ्यापैकी. आणि हे फर्स्ट फ्लोअर आहे. फर्स्ट फ्लोअरला पण माझं बघा कशा प्रकारे रूम्स त्यांनी बनवलेल्या आहेत. बाहेरून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे अशा फर्स्ट फ्लोअरला इकडे पण रूम आहेत. एक दोन तीन रूम आहेत या ठिकाणी, तीन चार रूम आहेत. आणि समोर देखील आहेत रूम इकडे. आणि हे बघा बऱ्यापैकी समोर रूम आहे. सध्या क्लिनिंग चालू आहे, त्याच्यामुळे टॉवेल्स वगैरे असे बाहेर ठेवलेले आहेत हाऊसकीपिंगचं. हे अशा प्रकारे फर्स्ट फ्लोअर आहे, फ्लोअर आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण सेकंड फ्लोअरला जाऊया. आणि नेहमी प म्हणजे लोकांची गर्दी असते इकडे. बरेच रूम फुल आहेत इकडे. आणि फिरायला येणाऱ्या लोकांचं पहिलं मला वाटतं हॅवन हॉटेलच ते जास्त निवडतात ह्या ठिकाणी. बसण्यासाठी पण बघा सोफा सेट इथे ठेवलेला आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाऊया.
सेकंड फ्लोअर दाखवतो तुम्हाला. हा सेकंड फ्लोअर आहे, कारण चेकिंग आणि चेकआउट चेकआउट झालेले लोकांचे रूम क्लीन होत आहेत. तर अशा प्रकारे आपण आता थर्ड फ्लोअरला आपल्या रूमकडे बघूया. प्रत्येक फ्लोअरला त्यांनी असे बसण्यासाठी थोडे चेअर ठेवलेले आहेत, टेबल ठेवलेले आहे. तुम्ही विंडोमधून पण बाहेरचा नजारा बघू शकता. रूमच्या थोडे बाहेर आलात तर असं बाहेर शिडीजवळ त्यांनी बसण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, विंडोमधून पण काही खूप सुंदर असा देखावा दिसतो. मस्त हिरवळ, हिरवी मोठी मोठी झाडी आहे, झाडं आहेत, डोंगर वगैरे दिसतो. हा सोफा सेट ठेवलेला आहे बाहेर बसायला शिडीजवळ, प म्हणजे त्या कॉरिडॉरमध्ये त्यांनी. चला तर आता आपण आपल्या रूमकडे जाऊया. थर्ड फ्लोअरला आलो आहे आपण. इथून आता आपल्या रूमसाठी राईट आहे, राईट घ्यायचा आहे उजव्या हाताला. उजव्या हाताला आपला रूम तीनशे तीन नंबरचा रूम आहे. तर हा आपला आला रूम, तीन तीनशे तीन नंबरचा रूम आहे. तर मी रूम दाखवण्याचा प्रयत्न दाखवतो तुम्हाला. हॉटेलचं ही चावी आहे, की आहे. कीवर पण त्यांनी हे केलेलं आहे, तीनशे तीन रूम नंबर आणि हॉटेलचं नाव आहे किचनवर, हॉटेल हॅवन असं किचनवर मस्त ब्रासमधची कि किचन आहे, ब्रास प्लेट आहे, थोडी हेवी आहे बऱ्यापैकी. आणि त्याचे त्याला की लावलेली आहे. आपण की उघडून आता आतमध्ये आपल्या रूममध्ये प्रवेश करूया. रूम दाखवतो कशा प्रकारे आहे. हे बघा, हे अशा प्रकारे रूम आहे. टी व्ही आहे, डबल बेड आणि पूर्ण काश्मीरी लुक असं मस्तपैकी. आपल्या रूममधून विंडो विंडमधून हा असा व्ह्यू दिसतो बाहेरचा. खूप सुंदर असं वातावरण बघा ना, खूप सुंदर असा नजारा आहे. नदी आहे, मोठमोठे डोंगर आहे, झाडी आहे, हिरवळ हिरवळ गार्डन, खूप छान असा नजारा दिसतोय. मन मोहून टाकतं त्या ठिकाण, खूप छान बऱ्यापैकी आहे. आणि आपल्याला टी कॉफीसाठी इथे मशीन दिलेली आहे गरम पाणी करण्यासाठी. कॉफी मग वगैरे आहेत, कॉफीचा सेटअप दिलेला आहे पूर्ण इकडे अशा प्रकारे. चला तर आपण बाहेरून मी तुम्हाला हॉटेल कसं दिसतं ते पण दाखवतो. बॅक साईडला आता आपण हॉटेलच्या जाऊन हॉटेलच्या बॅक साईडला आपण आलेलो आहे. तर हॉटेल कसं बॅक साईडवरून बघा दिसतं मस्त पैकी. मागे पण गार्डन आहे त्यांचं, नदी पूर्ण आहे, क निदान नदीच्याच एकदम किनारी आहे. बाहेर पण तिकडे बसण्यासाठी सेट सेटअप केलेला आहे त्यांनी, छत्री वगैरे लावलेले आहेत.
बघू शकता तुम्ही.
थोड़ा सा ये पानी भी इधर ठीक नहीं है.
आता आपण डल लेक वर आलो आहे. डल लेकचा प्रवास बोटीमधून.
जबरदस्ती.
पूर्ण जे लोक काय करतात ते
बोल दिए चार सौ मेरे
शॉप्स आहेत, बोट हाऊस आहेत, बोटमधून पूर्ण फिरवतात डल लेक.
एक दो काम कर दे बस।
पोस्ट ऑफिस पण बोटीवरच आहे इथे. आणि मध्यंत मध्यभागी शेती पण आहे, ते पण दाखवतो दाखव दाखवतो. त्यानंतर इथे ड बोटीवरचं जीवन कसं आहे संपूर्ण इकडे बघायला मिळतं आपल्याला. बोटीवर घरं आहेत, त्यां काही लोक राहतात तिकडे, ते कशा प्रकारे ते दाखवतात. आणि शॉप आहेत, वेगवेगळी दुकानं आहेत.
ये ये सामने ये कमल की ककड़ी है, इसको पिंक कलर फूल होता है, इसको बोलते हैं कश्मीरी नदरू। इधर बहुत महंगा है, दो सौ ढाई सौ रुपये के जी है।
कौन सा नदरू आहे?
ये करोड़ों का माल है इधर। ये लोटस गार्डन है।
बघा ही शेती आहे वेगवेगळी. हे बघा, ही सफरचंद ॲपलची बाग आहे.
ये है एप्पल, एप्पल का पेड़।
ॲप ॲपलची बाग म्हणजे रस्त्यामध्येच ॲपलच्या बागा लागतात.
कश्मीर में
तर आपण ती दाखवण्याचा प्रयत्न दाखवतो मी तुम्हाला, बाग कशी असते, ॲपलची झाडं कशी आहेत आणि ॲपल त्याला कसे सफरचंद येत आहेत.
पहलगाम में एप्पल का पेड़ देखो, कितना एप्पल लगा हुआ है, कितने एप्पल, बहुत सारे
बघा, खूप भरलेली आहे. एवढे सुंदर असं ॲपल आहेत. तुम्हाला जे वाटेल वाटतात ना ते ॲपल तुम्ही स्वतःच्या हाताने तोडायचं आणि त्यांना द्यायचं, मग ते आपल्याला बॉक्स पॅकिंग करून देतात आणि होलसेलमध्ये इथे खूप स्वस्त दरामध्ये मिळतात ते. तर अशा प्रकारे ही बाग आहे ॲपलची, ती मी तुम्हाला दाखवतो. ते पूर्ण मोठंचं मोठं त्याचं प्लॉट आहे, पूर्ण सगळीकडे ॲपलच ॲपल आहेत, सफरचंदाची झाडंच पूर्ण.
बहुत सारे एप्पल के पेड़।
तर हे अशा प्रकारे काश्मीरमधील दृश्य. मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो मला तुम्ही नक्कीच सांगा. प्रयत्न केला मी काश्मीरमधील पहलगामचा ब्लॉग दा बनवण्याचा, तो तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे तुम्ही केलेल्या कमेंटमुळे मी माझ्या अजून काही सुधारणा करू शकतो किंवा अजून काही आपल्याला करता येईल का, त्या तुमच्या कमेंटवरून ठ मला मार्गदर्शन मिळेल. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला शेअर करा, परंतु लाईक करायला मात्र विसरू नका. तुमच्या एक लाईक करा करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने मला आणि अजून वेगवेगळ्या व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येता येतील, वेगवेगळ्या देशातल्या, वेगवेगळ्या राज्यातल्या.
गावच्या. आपण सातारच्या साताराच्या पण काही व्हिडिओज त्या तुमच्यासमोर घेऊन येऊ, साताराची आपली शेती शेतीतला व्हिडिओ. तर मित्रांनो, असेच आपण सहकार्य करत राहा. हे ॲपल्स बघा कशा प्रकारे आहेत. दाखवण्याचा जो मी प्रयत्न केला तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. Thank you, thank you so much. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.